बाळीवेस येथून श्री महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मंडळाच्या भव्य मिरवणुकीस प्रारंभ. मान्यवरांच्या उपस्थितीत पालखीतील बसवमूर्तीचे पूजन. श्री महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मंडळाच्या भव्य मिरवणुकीस सोलापूर शहरातील बाळीवेस येथून प्रारंभ झाला असून पालखीतील बसवमूर्तीचे पूजन महामंडळाचे उत्सव अध्यक्ष मनीष काळजे यांच्या हस्ते बुधवारी सायंकाळी 6 वाजता करण्यात आले. या प्रसंगी उपाध्यक्ष संतोष केंगनाळकर, ट्रस्टी जगदीश पाटील, आनंद मुस्तारे, केदारनाथ तुंबर्जे, रेवणसिद्ध आवजे, गणेश चिंचोळी, गौरव जकापुरे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय दासरी, सचिन शिवशक्ती, दिलीप पाटील, मल्लीनाथ सोलापुरे यांच्यासह बसवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पूजेचे पौरोहित्य व्याख्यान केसरी बसवराज शास्त्री हिरेमठ व वेदमूर्ती होळीमठ यांनी केले.
मंडळाच्या वतीनं यावर्षी एक उत्सव अध्यक्ष म्हणून एक पारंपरिक पद्धतीने आणि बसवेश्वर महाराजांची जयंती, त्यांचे विचार हे घरोघरी पोहोचवण्यासाठी या ठिकाणी सोलापूरमध्ये जी लिंगायतांची आणि या बसवेश्वर महाराजांच्या अनुयायींचं एक राजधानी म्हणून ओळखली जाते असे सोलापूर शहरामध्ये अतिशय उत्साहात, आनंदामध्ये जयंतीची मिरवणूक सुरू होते आहे. या निमित्ताने मी सोलापूर शहरवासियांना आणि जिल्हावासियांना सर्वांना मी शुभेच्छा देतो. आज आपले कॅबिनेट मंत्री सन्माननीय प्रतापजी सरनाईक साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र सन्माननीय प्रतापजी सरनाईक साहेब, मंगेशजी चिवटे साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. काही वेळातच या मिरवणुकांची सुरुवात होणार आहे. मी सर्व बसव भक्तांना आवाहन करतो की मिरवणूक अतिशय पारंपरिक आणि व्यवस्थितरित्या ही पार पाडावी, कुठेही गालबोट लागेल असं काम करू नये, असं मी सर्व बसव भक्तांना आवाहन करतो.
मल्लिकार्जुन मंदिर येथे मध्यवर्ती महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव महामंडळाची श्रीची मूर्तीची पूजा होऊन आता मिरवणुकीस प्रारंभ व्हायला आला आहे. सर्व बसव भक्तांना ही विनंती आहे की त्यांनी सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने या मिरवणुकीत उपस्थित राहावे आणि मध्यवर्ती मंडळाकडून सर्व बसवप्रेमींना अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा.
मी राजशेखर मुकुले, वीरशैव विजन या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष आहे. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांची 920वी जयंती, या जयंतीनिमित्त वीरशैव विजनच्या वतीनं दिनांक 25, 26, 27 एप्रिल असे 3 दिवस डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृह येथे 3 दिवस बसव व्याख्यानमाला झाली. ही यंदाची ही 11वी व्याख्यानमाला होती. या व्याख्यानमालेत 3 दिवस महाराष्ट्रातील नामांकित वक्त्यांनी हजेरी लावून आपली व्याख्यान त्या ठिकाणी दिलं. त्याचबरोबर उन्हाळ्यात जनावरांच्या पिण्याच्या पाण्यासाठी आम्ही 10 जलकुंभाचं पाण्याच्या जबाबदारीसह वाटप केलं. त्याचबरोबर येत्या रविवारी जलतरण स्पर्धा घेणार आहोत. आज जयंती दिनी मध्यवर्ती जन्मोत्सव महामंडळाची मिरवणूक आता निघालेली आहे. या मिरवणुकीत अतिशय मोठ्या उत्साहात अनेक मंडळं सहभागी झालेले आहेत. आम्ही सर्व बसवभक्तही या मंडळात या मिरवणुकीत सहभागी होऊन बसवेश्वरांना विनम्र अभिवादन करीत. धन्यवाद.